नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे सव्वा तीन आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, सव्वा तीन वाजलेले आणि परिस्थिती बघताय तुम्ही, पाऊस चालू आहे. सध्या मार्केटमध्ये व्यापारी नाही आहे, खरेदी काही चालू नाही आहे, पाऊस चालू आहे आणि जवळपास दोन लाईनी फुल लागलेले आहे. आत्ता बघू शकता दोन लाईनीची फुल आवक झालेली. सव्वा तीन वाजलेले, पाऊस पण जोरात चालू आहे. आजचे कसे असताय बाजारभाव मित्रांनो, थोड्याच वेळात जाणून घेऊ आपण. पाऊस तर चालू आहे, लिलाव चालू झाल्यावरती व्हिडिओ सुरू करू आपण. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याचे व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आर्यमाने आर्यमान,
ही शेट होती घ्यायला.
आज काय अपेक्षा आहे दादा?
आम्हाला काय नऊशे साडे नऊशे.
नऊशे साडे नऊशेची का? बर,
हा, काल इकलं नऊशे रुपये.
ओके.
कमी करणार नाही मी, ये द्या ठेवा. बनवू का? बनवू का?
नमस्कार.
बोला
बोला बोला.
काय लाव? सव्वा सातशे रुपये देऊ खाली व्हायचं. हां, जवळ पाहिजे एक मिनिट.
पाहिली ना, आता पुढची गाडी गेली ना आमची सातशे एक्क्याण्णव पंच्याहत्तर
किती कॅरेट आहे? पंच्याहत्तर कॅरेट. सातशे आणि एक्कावन्न रुपये देईल खाली व्हायचा भाव. तुम्ही मागची गाडी खाली केली ना, किती कमी झाले?
खाली करेल आपण म्हणून कमी नाही होईल म्हणून तुम्हाला बोलव का.
मग कमी नाही झाले ना, मग देऊ का आठशे करून दिला? पन्नास कमी करतो तुला.
<laughs>
जरा जा, जे खाली व्हायचा भाव ते लावून दिले जा. हा थांबा मग अर्धा तास.
नाही होत.
मग आता काय सांगा तू, हे मोकळे
किती लावला? सातशे एका एक्क्याऐंशी. काय अपेक्षा आहे आपली? काय अपेक्षा आहे आज? आठशे दहा पंधरा. बर, सातशे एक्क्याऐंशी लावले ना. बर, आर्यमानचा कुठला मालो? उर्दूळचा. कितवा कुठा आहे आपला? चौथा. बर,
द्यायचा भाव सांगा एकच तुम्हाला काय एकच सांग खाली व्हायचा.
ओ भाऊ, अपना खालीचा भाव रुपये कमी है.
साडेसातशे रुपये
चला, हे बंद कर, शटर वर ठेवू.
देऊ का साडेसात?
उठा, ठेवा फटकन, तुम्हाला सांगितलं ना.
सव्वा तीन झालेले मित्रांनो, तीन वीस झालेले. बघू शकता चौथी लाईन लागलेली आहे आता आणि खरेदी चालू केलेली आहे थोडी थोडी काही व्यापाऱ्यांनी. व्हिडिओ कनेक्ट राहा, खरेदी चालू झालेली आहे, बाजारभाव जाणूनच घेऊ.
सब एक ही माल है सब ऐसे.
बोलो काय लाव.
तुम्ही बोला ना,
आठ सौ एक रुपया लगा बस. माल एकदम माल माल एकदम प्योर है, साफ निकलेगा, एक एक गिरका नहीं निकलेगा, कच्चा नहीं निकलेगा.
ना पलटी है, रुपए कम नहीं है मामा. बोला शेवट बोल सकते, एक शब्द बोलो, विचार करूंगा.
क्या?
एक शब्द बोला ना वो आपसे.
आठ सौ आठ सौ एक रुपया बोला है, फाइनल बोला है आठ सौ एक रुपया.
नहीं
कितना? नहीं नहीं
पलटी का भाव है मामा, छोटो
पड़ती क्या हो या तुम झोली भी लगा तो कोई प्रॉब्लम नहीं.
किती लावले?
रुपए कम नहीं.
सातशे अकाउंट नहीं नहीं,
सातशे एक्कावन्न. बर,
हाँ
तुम हमेशा के अपने आदमी है, ऐसा मत करो.
वो मामा आ जाएगा, लेके जाना अपना एटीसी का एक नंबर संडास के बाजू में कोपरा निकालो.
नहीं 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 नहीं, आठ सौ एक रुपया लगा बस. बोने का टाइम है तुम्हारे गाले पे पहली बार जा रहा हूँ मैं, पहली पहली बार जा रहा हूँ तुम्हारे गाले में.
नहीं नहीं नहीं, मार्केट इतनी नहीं है मामा, नहीं मार्केट मार्केट नहीं है इतनी, पच्चीस रुपए बढ़ा के दे रहा हूँ बस.
कितने साल मैंने पूरा माल तुम्हारी तरफ दिया है, लेकिन अभी आज तुम्हारी तरफ जा रहा है.
तुझे अपना खाली करा, अपने लफड़ा काम नहीं, लफड़ा काम नहीं.
बोने का टाइम है, एक सौ आठ सौ एक रुपया लगेगा.
नौ सौ की पहुंच गई तो गाले पे जाएगा पन्नास शंभर उड़ जाए, उससे कोई विषय नहीं है.
नहीं वो नहीं, वो तो नहीं होगा, वो तो होगा ही नहीं, तो माल भी वैसा है, साफ माल है.
फिर अपना पलटी का भाव है, रुपए कम नहीं.
नहीं, आठ सौ एक रुपया दे बस, अपना आदमी इसलिए मैं मैं लेकिन
होश ना
दवाई मार के लाएंगे तोड़ने के बाद.
माल कम आएगा कल.
यार, ये चेन साथ मत बढ़ा रे, सेकंड लगा लास्ट चल.
खाली खाली
सातशे एकसष्ट लावले.
पहली गाड़ी भेज रहा हूँ केवल इसलिए. जाओ जाओ,
नहीं, मैं मैं जो लेता हूँ ना इधर ही लेता हूँ, उधर कुछ नहीं करता.
दो तीन दिन माल ही नहीं पकेगा, तुम सही लगा दो है क्या नहीं?
हाँ हाँ
कल कल माल देख कैसा आएगा.
हम फिर दो तीन दिन राह देखेंगे पकने का.
धूप नाही ना. अरे सातशे एकाहत्तर लावले.
चलो जाओ, चलो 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 चलो.
बर, काय अपेक्षा होती? काय अपेक्षा?
आठशे आठशेची अपेक्षा होती, आठशे आठशे एक रुपयाची अपेक्षा होती, सातशे एकाहत्तर रुपये लावलाय त्यांनी.
आठशेची अपेक्षा होती, सातशे एकाहत्तर लावले. बर
बघू, जायचं नाही आपल्याला, आपण पावती घेऊन ठेवली.
बर बर, ठीक आहे ठीक, काय अडचण नाही.
ठीक, चालेल. विषय असा आहे की गाडी फुल भरून
आणले का नाही अजून? नाही. बर, गणपती बाप्पा आणले का तुम्ही? बर बर, चालेल. अजून नाही मागितले?
मागत सातशे साडेसातशे
सातशे साडेसातशे. बर, काय अपेक्षा आहे?
काय त्याचा भावात घ्यायचं.
अरे मन
कितना भी अच्छा माल है, आले वाला काम नहीं.
काय लावलं ते?
तो सातशे रुपये राहिला, सातशे एकावन्न पावती दिले माझ्या.
सातशे. हा हा, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
एकसष्ट एकाहत्तर लावलं पाहिजे सातशे.
एकसष्ट एकाहत्तर एका.
हा
बरोबर, माल चांगला आहे. कुठला आहे माल आपला?
कान मंडळाचे ना.
कान मंडळी.
हा हा
ते ना सातशे लावला का? बर, रांगडीचा माल आहे.
ये ऐंशी आणि तीस आहे ना? ऐंशी आणि तीस.
वीस रुपयाची कार कसा आहे
बरं, त्याचं काय लावू का लागतं?
नाही नाही, सेपरेट लावून तुम्हाला चांगला आहे, व्यवस्थित लावा. डाऊन फिगर कर.
एकावन्न रुपये लावतो ते सातशे.
नाही ना ते, अरे समोर पावती देऊ राहिली ते काय त्याच्या पावती आहे, त्यांनी गोळा करून ठेवली.
दाखव ना मला पण, दाखव ना, दाखव ना मला,
तो नाही दाखवू राहिला का तुम्ही काय करणार?
दाखव ना मग.
अरे बरं, मी तुला सांग, खोटं बोल का योगेश? खाली झाला
<laughs>
माल चांगला आहे, कसम चांगला आहे त्याचा टाटा
हो, कितना है खाली होने के भाव है.
तू मा घरची व्यापारी आहे, तुला आता काय सांगणार मी? मला माहिती कमी नाही होणार तुझ्या गाड्यावर. अरे योगेश भाऊ, तुला का आज माल देतो का?
हो भाऊ, पैसा तो गया, क्या भाव करेगा तो खाली?
नाही बाय, रोजी खोटं नाही बोलणार. काल खोटं बोल, तुझ्या संग खोटं बोल.
ए ठेव वर.
सातशे सत्तर.
झालं ना, दिले दिले, ठेव तू वर.
किती याचे?
हे तीस आहे, साडेसातशे लागले, हे सातशे एकाहत्तर लागले. ऐंशी कॅरेट.
ओके, चला. झाले का?
पाय माल आमचा कसं आहे, पाय माल.
झाले की का नाही का? किती सांगितले तुम्ही? तुम्ही किती सांगितले? साडेआठशे. काय लावले शेटनं?
लावले पावणे आठ.
पावणे आठ. बर, कुठला माल आहे आपला? वडाळी भोई. सुपर माल आहे.
बनव ना, बनव ना तुम्ही.
ए, अरे उधर तू बिगर पावती के मैं बना दूंगा, जो भाव बोला वो भाव बनेगा.
अरे बोला ना. पावती नाही, पावती.
इसका आडलाच आहे, म्हणजे तू आडलाच आहे म्हणून सांगू राहिलो.
सत्तर बोल रहा है वो, मैं कैसे बोल रहा हूँ? दस रुपए का उस दिन मैंने दस रुपए, बीस रुपए हर दिन.
तो उसी को मांग रहा हर दिन, एक दिन तो गए आज.
हर दिन. हर दिन.
कल तो गए नहीं, कल दिखा दिए लालीपॉप.
अरे नहीं, ऐसी बात नहीं.
Sheti Katta.
उसको उसका फोन मेरे पास बाद में आया नहीं तो मैं एक बार डन करता हूँ, मैं पलटता हूँ. देखा ही दूसरे से बात हो गई उसको कैसा.
गाड़ी बन रहा है, मजाक नहीं कर रहा हूँ इसलिए.
चलो चलो.
हाँ बर का?
तुला बाला लावाच लागती. ते एकशे ऐंशी कॅरेटची साईज कमी आहे थोडी, त्याच्यात एक रुपया कमी होणार नाही.
हाँ.
इकडं
मोकळं सांगत हा.
चमकदार चाहिए.
अरे घेऊ नको याच्यात आपण.
चल, चमक. पाहून घे.
हा, टाक, टाक ना.
चल.
आठशे लावून दे.
आम्ही त्याला लय माल मोकळा माल देतो.
काय भाव दिला हो सांगा येईल
काय भाव घेतला?
करणं व्हायरल त्याला जे जे थोडे थोडे माल घ्या ते व्हायरल राहिले पाच पाच गाड्या.
सत्तर रुपयाने गेले.
ए, खरं बोल, खरं बोल. पुरा महाराष्ट्रामध्ये तुझा मला नाव होणार रे.
सातशे सत्तर. कितीने घेतला?
सातशे एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी लावलं. सातशे एक्क्याऐंशी लागेल याच्या गाड्या. किती काय केलं तरी हा.
बरं. चालेल, चालेल.
तेव्हा त्याने सांगितलं जा म्हणे कोणी ते तिकडे रुमाल वाले.
सातशे एक्क्याऐंशी. बरं, कुठले शेतकरी? वडाळी भोई.
सातशे एक रुपये, एक रुपये लावले, अकरा रुपये लावू.
येऊ का? माल मेडे एक वक्कल मेडे पण साफ
मीडिया में साफ है.
साढ़े सात सौ लगा दिया भाई पलटी और क्या लगाऊं?
बहुत बढ़िया लगा दिया भाई, जा भाई जा, खाली जा.
इकसठ नहीं है भैया मेरा.
सही लगा दिया, सही है.
ये है बस, हाँ या
जाऊ द्या खाली करून.
आता येत नाही एक्क्याण्णव लगेच त्या
मंडी डाऊन झाली.
दोन मिनिटात.
जाऊन आठशे एक रुपये तेच चालू आहे.
झाले का?
तुम्ही बोलले ना हो.
किती झाले? साडेसातशे का? बर, चालेल चालेल. लावले का नाही काही?
लावले ना सातशे एक्याऐंशी लावले.
सातशे एक्क्याऐंशी. बर, सातशे एक्क्याऐंशी लावले. मग जायचं का नाही? जायचं का आता? <laughs> पावसानं पाऊस पण आला. सातशे एक्क्याऐंशी. मागितले का नाही? किती ना? सातशे, साडेसातशे, सातशे पासष्ट लावले.
पासष्ट गेले. एकाहत्तर लावा.
नमस्कार. आर्यमान कुठला माल आहे आपला? खडकजांब. हो काय का नाही? बर.
फायनल होईल. तुमची इच्छा यस की
सातशे एक्कावन्न.
आले हो शेती कट्ट्यावाले आले हो.
नमस्कार नमस्कार.
आईच्या
थोडं ठीक ठीक लावा म्हणजे
तिथं- तिथंच गोंधळ होतो.
मी काय म्हणतो, तुम्ही नेमकी शेतकऱ्याची का बरं हे करता काय
नाही शेतकऱ्याचा आम्ही लय आदर करतो. शेतकऱ्यांसाठी आम्ही अजिबात गाडीवर आणत नाही.
पा- आता रेंज समजा आठशे चालू आहे, तुम्ही साडेसातशे देऊ राहिले. त्या रेंजच्या हिशोबाने द्या फक्त, आम्हाला काहीच म्हणत नाही.
आठशे रुपये लागले, तुम्ही आपले माणसं, आठशे रुपये लागले.
पण आम्हाला तिथे जायचंय ना.
मी काय म्हणतो, काही अडचण आली मला आवाज द्या, मी आहे. दहा वीस तीस रुपये जर वाढत असेल तर वाढवा, नाही तर आपला गाडा जिंदाबाद. बस. मी रात्री या माझ्याकडे काही अडचण आली तरी मी आहे तुमच्यासाठी. ओके. काही दहा वीस तीस रुपये वरती मला माहिती, आपल्याला खाली करायचं हे बघ, सातशे ऐंशीचे लावून तिथं तीस चाळीस काही कमी करायचे नाही.
म्हणून तर मग
अजून थोडासा वेळ घ्या, नाही वाटलं मला आवाज द्या, मी आहे तिथं समोर. बस.
नंबर आहे.
नाही नाही.
काय अपेक्षा काका?
आठशे रुपये सांगितले.
आठशे.
हे किती?
हे नव्वद कॅरेट आहे. हे एक्केचाळीस.
काय भाव? मीडियम माल आहे आपला, सातशे ग्राम.
हा.
सातशे रुपये. हे किती? मीडियम आहे ना एकदम?
माल आहे तसं, पण माल साफसुथरा आहे, त्याच्यात बाकी हे नाही ना.
कितले का नाही अजून?
नाही ना, नाही मागितले.
बर. शाहू आर्यमान.
पाच नंबर गल्ली नव्या लागेल, दोन नंबर गाडा इथून.
काय लावले शेठ?
आठशे एकसष्ट.
हा, शाहूचे आठशे एकसष्ट, सातशे एकसष्ट. काय अपेक्षा आहे काका?
त्याचा शंभर रुपयाचा फरक.
हम्म फरक पडला जास्त.
राहतो ना.
माल कसा आहे?
माल चांगला आहे ना. शाहू, आर्यमान दोन्ही माल चांगले, डॉलर आहे ना.
म्हणजे आहे का असं माल तुम्ही पाहिला ना? आहे का?
नाही, माल टॉपचा तुमचा.
हा माल काय हलका नाही.
तेवढे गरम जास्त नाही करा.
एक्क्याऐंशी का?
आता
तिकडे जाऊन कमी करून टाकते मी.
त्याच्यामध्ये होणार नाही, मला मध्ये कॉम्प्रोमाइज नाही, तुम्हाला सापडणार नाही काही.
शाहू किती? आठशे एकसष्ट आणि सातशे एक्क्याऐंशी ना? बर, कुठला माल आहे हो? दुगावचा का? दुगाव, ओके. कधीची लागवड आहे?
हा.
पाच मे.
पाच मे, हा तेच मग ते एक मे.
पाच मे ची लागवड आहे शाहूची.
अंदाज येतो ना मालावरून लगेच शेठ.
काय तुम्हाला कसं वाटतंय, आर्यमान आणि शाहू मध्ये काय फरक वाटतो? कोणती बेस्ट आहे?
आता याचं कसं आहे, आर्यमान.
हा.
आर्यमान फुगवण जास्त.
हा, बरोबर, त्याला फुगवण कमी.
त्याला रेट आहे.
त्याला रेट.
मालाला.
आणि माल कसा लागतो? आवक कशी आहे झाडाला?
नाही, आवक चांग- चांगली.
चांगली का याला?
हा.
हा हा हा.
मग आता माल शॉर्टेज होणार पावसामुळे.
पावसामुळे, बरोबर. पाऊस चालू झाला, फुलकळी कुजय वाढ झाली.
हा, मग मरवत
बने हा, बरोबर. आठशे एकसष्ट, सातशे एक्क्याऐंशी, ओके.
गाड़ी है, टेंशन मत लेना.
बरं.
अरुण का.
कुठला माल आहे आपला? वर्दुळ का? सेट काय लावलं?
सातशे एकाहत्तर रुपये.
सातशे एकाहत्तर.
सातशे सातशे एकाहत्तर रुपये चालू आहे.
सातशे एकाहत्तर लावले का
साडेसात पासून सातशे एकाहत्तर रुपये चालू आहे.
बर.
एकाहत्तर रुपये लावला, लेकिन साडेसात पासून एकाहत्तर रुपये चालू आहे मार्केट.
बर, तुम्ही याची पर्ची एक सातशे एकाहत्तर ना?
ते माल क्वालिटी पाहिजे.
माल क्वालिटी ना.
मोर्त पाहिजे काय तुला? साडेसातशे रुपये, साडेसातशे.
साडेसातशे. काय लावले? सातशे एकावन्न म्हणतोय का?
नाही नाही, बरं का,
किती लावले?
एकाहत्तर न मागितले, दिले नाही. आता एकावन्न लावून राहिले.
बर.